निश्चित केले काय नेमका काय सगळ्यांना हिंगोली शहरामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकाची तारीख जाहीर होणार आहे पण निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संतोष बांगर आणि श्रीराम बांगर हे भावी नगराध्यक्षाच्या जे इच्छुक उमेदवार आहेत हे काय हिंगोली शहरामध्ये जागोजागी साऱ्या वाटत आहेत त्यानंतर राशनचे किटसुद्धा वाटून मतदारांना प्रलोभन देत आहेत आणि आम्ही ही बाब शासनाच्या वारंवार लक्षात आणून दिली परंतु शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आणि साड्या जाळून राशनचं किट याची होळी करून या घटनेचा निषेध जा जाहीर केला आणि याच्यामध्ये प्रशासनाला जागा देण्याचं काम केलेलं आहे त्या साड्या तुम्ही आणलेल्या आहेत की त्यांनी दिलेल्या आहेत त्या साड्या त्यांनी वाटलेल्या ज्या साऱ्या लोकांना आहे ज्यांना नको होत्या अशा लोकांनी त्या साड्या आम्हाला सुपूर्त केल्या साड्या आणि राशनचं जे किट होती ते किट आम्ही जाळून त्या ठिकाणी त्याची होळी केलेली आहे आम्ही प्रशासनाला वारंवार फोनवर प्रत्यक्ष जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की हिंगोली शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक एरियामध्ये जाऊन हे जसं मॉल लावून साड्या वाटप करणं किट वाटप करणं पैसे वाटप करणं हे करत आहेत परंतु याच्यामध्ये प्रशासन कुठलीही दखल घेत नाही ही अत्यंत शोकांतिका आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी साड्या किट जाळून याचा निषेध केलेला आहे जेणेकरून की बाब आपल्या माध्यमातून शासनापर्यंत प्रशासनापर्यंत जाईल आणि याच्यावरून